हा हा.
ए पळा क्लासला.
अरे नको, त्याला सर्दी होईल. तरी मोबाईल लागतंय ना सगळे तिथे पाहायला सका. सोड, ठेव द्या त्या बा हो माग. पाणी जाऊन द्यायचं तर नुसतं पाणी खेळायला पाहिजे त्याला.
कपड्यात.
चला घ्या त्याच्या हात पाय धुवून, चला घ्या त्याला ते.
हे पोराला का उद्योग नाही उगं काही करून देत ना दाखवून देत.
मारा आजाच्या अंगार, आजाच्या अंगार मार, मारा आजाच्या अंगार, आजाच्या अंगार.
माग सोड, दे सोडून, सरक माग. हात धुवून काढ. होय घरी चाल. हा, ते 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 पाईप घे, ते पाईप घे तिकडे जा, ते घे.
मार त्याच्या घोंगरात जसं पाणी सारा भरलंय.
ते पाईप धर ना. ये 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 हे धर, ये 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 पाईप घे, पाईप घे, पाईप घे. हा आता हे ते पाणी आलं तिकडे, तिकडे गेलं पाणी.
नाही या. हे बघ.
ए गदाडे, हे पाणी आलं इकडं. येत.
अरे खाली बघ ना.
हे बघ ना. सोड मरून.
झेंडू एखादी त्यांचा उपटून टाकले का हाणू नको मात्र त्याला इथं सवय लागली ना.
नाही हो, नाही उपटीत झाड नाही उपटीत. आणतो काय आपला.
त्याचं काय सांगतात नसतं लेकरं.
त्याला कळत नाही का काही?
उघडं पाणी मारिते. किती 11 11:30 वाजत आले तर पाणी का?
बस चला.
चला बा झालं. एक बुजीत आहे बार, एक लावित आहे पाणी. चला आज ना ते बास. इकडे इकडे इकडे.